सर्वांना नमस्कार. आजच्या आपल्या पोषण ट्रॅकर प्रशिक्षण व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनची नवीन आवृत्ती चोवीस पॉईंट दोन आपल्या सर्वांना प्ले स्टोअरवरती डाउनलोड किंवा अपडेट करण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आपल्या सर्वांना आपल्या पर्यवेक्षिका मॅडम असतील, बालविकास प्रकल्प अधिकारी असतील, यांच्यामार्फत या आधीच सूचित करण्यात आलेले असेल की एक जुलै दोन हजार पंचवीसपासून टी एच आर वाटप करत असताना फेस ऑथेंटिकेशन म्हणजे चेहऱ्याचे प्रमाणीकरण करणे हे बंधनकारक करण्यात आलेले आहे. मग या आवृत्तीमध्ये मुख्य बदल हाच करण्यात आलेला आहे की यापूर्वी आपल्याकडे जो without face authentication T H R देण्याचा पर्याय उपलब्ध होता, म्हणजे चेहऱ्याचे प्रमाणीकरण न करता पुढे जा असा एक पर्याय होता आपल्या टी एच आर प्रदान करत असताना डेली ट्रॅकिंग मॉड्यूलमध्ये, तो आता काढून टाकण्यात आलेला आहे आणि केवळ आणि केवळ चेहऱ्याच्या प्रमाणीकरणानेच आपल्याला आता टी एच आर प्रदान करता येणार आहे. यासाठी आपल्या सर्वांना महत्त्वाची सूचना ही आहे की आपापल्या कार्यक्षेत्रामध्ये, आपापल्या अंगणवाडी केंद्रामध्ये जे टी एच आरचे लाभार्थी आहेत, म्हणजे गर्भवती महिला, स्तनदा माता, सहा महिने ते तीन वर्षाची मुलं आणि आकांक्षित जिल्ह्यांसाठी किशोरवयीन मुली, या सर्वांना आपल्या एफ आर एस प्रक्रियेमध्ये ऑनबोर्ड करून घेणं अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून आपल्याला त्यांना चेहरा प्रमाणीकरणाच्या माध्यमातून टी एच आर प्रदान करता येईल. जर आपण त्यांचं ऑनबोर्डिंग एफ आर एस प्रक्रियेमध्ये करून घेतलं नाही तर आपल्याला त्यांना टी एच आर प्रदान करण्यास अडचण निर्माण होईल. तर आपण आता डेली ट्रॅकिंग मॉडेलमध्ये बघूया जाऊन की तिथं टी एच आर प्रदान करत असताना आपल्याकडं कुठला पर्याय उपलब्ध आहे आणि आपण त्या पर्यायाचा उपयोग करून कशा पद्धतीने टी एच आर प्रदान करू शकतो. तर इथं दिलेल्या डेली ट्रॅकिंग या मॉड्यूलला आपण क्लिक करू. इथं पण क्लिक करू शकतो आपण किंवा इथं खालीसुद्धा डेली ट्रॅकिंग हा ऑप्शन दिलेला आहे. तर कुठल्याही दोन्हीपैकी कुठल्याही पर्यायाला आपण क्लिक करू शकतो. आपण आता त्या डेली ट्रॅकिंगला क्लिक करू. क्लिक केल्यानंतर इथं काही सेकंद डेटा लोड होण्यासाठी वेळ लागू शकतो. जोपर्यंत पूर्ण माहिती या ठिकाणी लोड होणार नाही तोपर्यंत थोडा थोडीशी वाट पाहावी. आता सर्व माहिती या ठिकाणी लोड झालेली दिसते. तर T H R S C एमला तुम्ही जेव्हा क्लिक करणार तेव्हा तुम्हाला या सर्व लाभार्थी प्रकार या ठिकाणी दिसतील. आता आपण गर्भवती महिलांच्या यादीमध्ये जाऊ आणि जे दुसऱ्या क्रमांकाचं आपलं बेनिफिशरी आहे इथं इथं या टी एच आर बटनाला क्लिक करू.
इथं जर तुमचा मोबाईल क्रमांक व्हेरीफाईड नसेल तर तुम्हाला अशा पद्धतीचा एक पॉपअप मेसेज येईल की बाबा यांचा मोबाईल क्रमांक व्हेरीफाईड नाही आणि व्हेरीफाईड करणं गरजेचं आहे. तर ते आपण लाभार्थी यांच्या प्रोफाईलमध्ये जाऊन किंवा ॲक्शन सेंटरमध्ये जे व्हेरीफाय मोबाईल हा पर्याय आपल्याकडे उपलब्ध आहे तिथं जाऊन आपण करू शकतो. आता आपल्याला टी एच आर द्यायचा आहे म्हणून आपण स्किप बटनावर क्लिक करू आणि पुढे जाऊ. क्लिक केल्यानंतर तुम्ही या पेजवरती येणार. म्हणजे आत्ता या लाभार्थ्याचा ई के वाय सी पण मी आधीच केलेली होती आणि फोटो पण आधीच व्हेरीफाय झालेला आहे. इथं तुम्ही बघू शकता की इथं व्हेरीफाईड लिहिलेलं आहे, हे व्हेरी व्हेरीफाईड आधीच हा फोटो झालेला आहे, त्यामुळं मी या पेजवरती आहे. जर माझी ऑनबोर्डिंगच झालेली नसती तर मला दाखवलं असतं की या लाभार्थ्याची E K Y C pending आहे का, फोटो पेंडिंग आहे का, व्हेरिफिकेशन पेंडिंग आहे का. परंतु ही सर्व प्रक्रिया मी आधीच पूर्ण केलेली आहे, त्यामुळं अशा पद्धतीचं पेज मला या ठिकाणी दिसतंय. आता इथं बघू शकता तुम्ही, इथं हा एकच पर्याय या ठिकाणी उपलब्ध आहे, फेस व्हेरिफिकेशन म्हणजे चेहऱ्याचे प्रमाणीकरण. यापूर्वी या आवृत्तीच्या पूर्वी आपल्याकडे इथं दोन पर्याय होते, परंतु जसं मी आधी सांगितलं की एक जुलैपासून टी एच आर प्रदान करत असताना चेहऱ्याचे प्रमाणीकरण करणे हे बंधनकारक केले आहे. कुठल्याही लाभार्थीला चेहरा प्रमाणीकरणाशिवाय आपल्याला टी एच आर देता येणार नाही आहे, त्यामुळे इथं हा एकच पर्याय आता आपल्याकडं उपलब्ध आहे. चेहरा प्रमाणीकरणाद्वारे टी एच आर देत असताना तुम्हाला आता इथं बघू शकता की इथं आधीच यांना सात दिवसाचा टी एच आर दिलेला आहे, त्यामुळे हा पंचवीस दिवसाचा पर्याय आपल्याला या ठिकाणी निवडता येणार नाही. परंतु तुमच्याकडं संबंधित लाभार्थी यांना टी एच आर दिलेला नसेल तर तुम्ही पंचवीस दिवसाचा हा पर्याय निवडू शकता. आता मी हे डेमो लॉग इन आहे आणि इथं ऑलरेडी हा टी एच आर मार्क केलेला आहे, म्हणून माझ्याकडे हे दोन पर्याय आता उपलब्ध आहे, सात आणि पंधरा. मी उदाहरणार्थ पंधरा दिवसांचा हा कॉलम निवडतो. तर सात दिवस निवडतानाच इथं चार पॅकेट्स पण निवडले, त्यामुळे इथं झिरो दिसते. आता इथं दिवस निवडल्यानंतर हा जो पर्याय आहे फेस व्हेरिफिकेशनचा, हा मला सिलेक्ट करण्यासाठी उपलब्ध होईल. या बॉक्सवरती मी क्लिक करेल. क्लिक केल्यानंतर प्रोसीड बटन या ठिकाणी मला उपलब्ध होईल, म्हणजे पुढे जा. आता पुढे जायला क्लिक केल्यानंतर कॅमेरा ओपन होईल आणि कॅमेरामध्ये फोटो काढून चेहऱ्याचे प्रमाणीकरण करून आपल्याला टी एच आर प्रदान करता येणार आहे. फक्त टी एच आर प्रदान करत असताना कॅमेऱ्यामध्ये फोटो काढताना आपल्याला एक दक्षता घ्यायची आहे की इथं या ठिकाणी जो व्हेरीफाईड फोटो दिसत आहे त्याच व्यक्तीचा फोटो आपल्याला T H R प्रदान करताना काढायचा आहे. या व्यक्ती व्यतिरिक्त त्यांच्या कुटुंबातील इतर कुठल्याही व्यक्तीचा आपण फोटो काढून जर T H R प्रदान करण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला T H R प्रदान करता येणार नाही आहे. आता आपण एक्झाम्पल म्हणून मी इथं माझा फोटो काढून तुम्हाला प्रमाणीकरण करून दाखवतो. आता ते होणार नाही, कारण इथं हा जो व्हेरीफाईड झालेला फोटो हा पुन्हा दुसऱ्या व्यक्तीचा आहे आणि मी माझा चेहरा प्रमाणीकरण करून इथं या ठिकाणी T H R देण्याचा प्रयत्न करणार आहे. ते होतंय का आपण ते बघूया. हे होणार नाही, त्यामुळं आता आपण प्रोसीड बटनाला क्लिक करू. प्रोसीडला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी कॅमेरा ओपन होईल. आपल्याला फोटो काढत असताना तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की काही गोष्टींची काळजी घेणं आवश्यक असते, जसं की डोळे उघडझाप करावे लागतात आणि चेहरा सरळ ठेवणे आवश्यक असते. आणि जे सर्कल तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे वर्तुळ, ते लाल रंगाचे हिरव्या रंगामध्ये परिवर्तित होते, परिवर्तन होते आणि इथं लिहून येते व्हेरीफाईंग इमेज, म्हणजे फोटोची तपासणी सुरू आहे. आणि तपासणी झाल्यानंतर तुम्हाला मेसेज येईल. जर तुम्ही त्याच व्यक्तीचा फोटो काढलेला असेल तर तुमच्या चेहऱ्याचे प्रमाणीकरण होईल आणि T H R प्रदान केला जाईल. आणि जर झालं नसेल तर तुम्हाला त्या ठिकाणी फेस मिसमॅच म्हणजे चेहरा जुळला नाही अशा पद्धतीचा मेसेज दर्शवला जाईल, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की बाबा मी जो काढलेला फोटो आहे त्या व्यक्तीचा नाही किंवा मी काढलेला फोटो व्यवस्थित नाही. योग्य पद्धतीने तुम्हाला फोटो काढावा लागेल, जेणेकरून तुम्हाला T H R प्रदान करणे सोपे जाईल. आता इथं तुम्ही बघू शकता मला इथं मेसेज लिहून आला आहे unable to match the face, म्हणजे चेहरा जुळला नाही, कारण मी चुकीच्या व्यक्तीचा फोटो काढला, कारण हा इथं व्हेरीफाईड झालेला फोटो कुण्या दुसऱ्या व्यक्तीचा आहे आणि मा मी माझा स्वतःचा फोटो काढून T H R देण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे इथं हा चेहरा माझा जुळलेला नाही. आता आपण तीन सहा महिने ते तीन वर्षाच्या मुलांच्या यादीमध्ये जाऊया आणि तिथं माझ्या नावाने एक प्रोफाईल आहे, त्या लाभार्थ्याला T H R प्रदान करून बघूया. तिथं माझा चेहरा आहे, त्यामुळं आपण माझा फोटो काढून चेहरा प्रमाणीकरणाने कसा T H R प्रदान करायचा हे त्या ठिकाणी बघणार आहोत. तर माझ्या नावाने जे चाइल्ड आहे त्याला मी इथं सर्च करतो. सर्च केल्यानंतर इथं नाव आलेलं आहे. आता मी इथं T H R बटनाला क्लिक करणार. T H आरला क्लिक केल्यानंतर इथं अशा पद्धतीचं पेज आपल्यासमोर ओपन होईल. आता या महिन्यामध्ये मी या बालकाला एक दिवसाचाही T H R दिला नाही, त्यामुळे माझ्याकडे तीनही पर्याय उपलब्ध आहेत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये आपण पन्नास दिवसांचा T H R एकदाच प्रदान करत असतो, त्यामुळं एंट्री करत असताना आपल्याला पंचवीस दिवसाची एंट्री घ्यावी लागते आणि दोन महिने आपण पंचवीस पंचवीस दिवसांची एंट्री करत असतो. त्यामुळे इथं आता आपल्याला निवडताना पंचवीस दिवस हा पर्याय निवडायचा आहे, पंचवीस दिवस पर्याय निवडला. त्यानंतर पॅकेट्समध्ये आपल्याला चार पॅकेट्स निवडायचे आहे. तर मी पॅकेट्समध्ये क्लिक करणार आणि इथं ॲक्च्युली अंडरवेट असल्या, सेव्हिअरली अंडरवेट असल्या कारणाने इथं दोनच नंबर येत आहे, दोन पॅकेट्स आपण निवडलं. सामान्यतः आपल्याला चार पॅकेट्स या ठिकाणी निवडायचे आहेत.
त्यानंतर हा व्हेरीफाईड फोटो तुम्हाला बघायचा आहे की कोणाचा व्हेरीफाईड फोटो आहे आणि ज्या कुणाचा व्हेरीफाईड फोटो असेल त्यांचा फोटो काढायचा. आता या ठिकाणी हा व्हेरीफाईड झालेला फोटो माझाच आहे, त्यामुळं मी फेस व्हेरिफिकेशन या बटनावर क्लिक करतो, प्रोसीडला क्लिक करतो आणि माझाच फोटो या ठिकाणी काढतो, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की मी चेहरा प्रमाणीकरणाने कशा पद्धतीने T H R प्रदान करू शकत आहे. तर त्या इथं मी कॅमेरा ओपन केलेला आहे, मी माझा चेहरा या ठिकाणी फोटो काढत आहे. इथं तुम्ही बघत आहात की माझ्या चेहऱ्याची तपासणी या ठिकाणी सुरू आहे आणि काही सेकंदामध्ये तुम्हाला स्क्रीनवर मेसेज दिसेल की माझा फेस मॅच झालेला आहे आणि T H R प्रदान झालेला आहे. तर काही वेळ या ठिकाणी आपल्याला वाट पाहायची आहे. इथं तुम्ही बघू शकता की चेहऱ्याचे प्रमाणीकरण झालेलं आहे असा मेसेज या ठिकाणी आलेला आहे आणि लगेच ही स्क्रीन बदलून T H R सुद्धा प्रदान केला जाईल. काही वेळ आपल्याला इथं वेट करायचा आहे, इथं जोपर्यंत हे लोडिंग होत आहे तोपर्यंत आपल्याला वाट पाहायची आहे. तर तुम्ही बघू शकता की माझी जी माहिती आहे ते यशस्वीरित्या संपादित करण्यात आलेली आहे आणि टीचर T H R देखील प्रदान करण्यात आलेला आहे. आणि इथं तुम्ही स्क्रीनवर बघू शकता आता की पंचवीस दिवसाचा T H R लाभार्थ्याला देण्यात आला आहे. तर अशा पद्धतीनं विदिन अ सेकंद म्हणजे एक पाच दहा सेकंद लागले असतील आपल्याला फोटो काढायला आणि व्हेरीफाय करायला. तर योग्य व्यक्तीचा फोटो तुम्ही काढला असेल आणि योग्य पद्धतीने फोटो काढलेला असेल तर इथं चेहरा जुळण्यासाठी काही एक अडचण येणार नाही. परंतु तुम्ही जर चुकीच्या व्यक्तीचा आणि चुकीच्या पद्धतीने फोटो काढत असाल तर मात्र आपल्याला या ठिकाणी अडचण निर्माण होऊ शकते. त्यामुळं आपल्याला हे बघायचं आहे की जो चेहरा या ठिकाणी दिलेला आहे व्हेरीफाईड तो व्यवस्थित आहे का, फक्त चेहऱ्याचा फोटो आहे का. बऱ्याचदा अंगणवाडी सेविकांनी इथं चुका करून ठेवलेल्या आहेत की पूर्ण शरीराचा फोटो काढलेला आहे आणि तो व्हेरीफाय झालेला आहे आणि त्यामुळं आत्ता जो आपण चेहऱ्याचा फोटो घेत आहोत तो त्या पूर्वीच्या फोटोसोबत मॅच होत नाही, जरी व्यक्ती एकच असेल. तर अशा बाबतीमध्ये आपण काय करावं मग, जर फोटो आधीच व्हेरीफाईड असेल तर आणि त्याला आपल्याला जर बदलायचं असेल, आता फक्त चेहऱ्याचा फोटो काढायचा असेल तर काय करायचं आहे हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला केवळ आणि केवळ हाच मेसेज द्यायचा होता की एक जुलैपासून आपल्याला आता चेहरा प्रमाणीकरणाने T H R प्रदान करायचा आहे. लवकरात लवकर सर्व लाभार्थ्यांना आपल्याला एफ आर एस प्रक्रियेमध्ये इन्क्लूड करून घ्यायचं आहे. ज्यांची कोणाची तुमच्याकडे E K Y C pending असेल, फोटो कॅप्चर पेंडिंग असेल, फोटो व्हेरिफिकेशन पेंडिंग असेल तर तात्काळ करून घ्यावं, जेणेकरून आपल्याला संबंधित लाभार्थी यांना चेहरा प्रमाणीकरणाद्वारे T H R देणे शक्य होईल. अपेक्षा आहे की तुम्हा सगळ्यांना या व्हिडिओमध्ये आलेले अपडेट जे आहे ते कळले असेल आणि कशा पद्धतीने आपल्याला चेहरा प्रमाणीकरण प्रक्रियेद्वारे T H R प्रदान करायचं हे देखील कळलेले असेल. धन्यवाद.